नमस्कार, MAHABHARAT NEWS मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जागतिक महिला दिनी गडचिरोली पोलीस दलामार्फत समाज कल्याण विभाग व एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांचे संयुक्त विद्यमाने प्रोजेक्ट उडान अंतर्गत महिला बचत गटांना कृषी अवजारे वाटप समारंभ संपन्न झाला. कार्यक्रम प्रसंगी चौपन्न मिनी ट्रॅक्टर, दहा थ्रेशर मशीन व स्प्रे पंपांचे वाटप करण्यात आले. गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती व्हावी व गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवावे या उद्देशाने गडचिरोली पोलीस दल, पोलीस दादालोरा खिडकी च्या माध्यमातून विविध उपक्रम राबविण्यात येत असतात. याचाच एक भाग म्हणून गडचिरोली पोलीस दल, समाज कल्याण विभाग गडचिरोली व एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प गडचिरोली यांचे संयुक्त विद्यमाने महिला बचत गटांना कृषी अवजारे वाटप समारंभ एकलव्य सभागृह व पोलीस मुख्यालय गडचिरोली येथील कवायत मैदान येथे संपन्न झाला. सदर कार्यक्रमाकरिता गडचिरोली जिल्ह्यातील दुर्गम अतिदुर्गम भागातील चौपन्न बचत गटांच्या पाचशेहून अधिक महिला लाभार्थी उपस्थित होत्या. यावेळी चौपन्न बचत गटांना मिनी ट्रॅक्टर, दहा बचत गटांना थ्रेशर मशीन व इतर बचत गटांना स्प्रे पंप या कृषी अवजारांचे वाटप करण्यात आले. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाचा लाभ मिळावा याकरिता कृषी अवजारांचे वाटप करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना पोलीस अधीक्षक श्री नीलोत्पल यांनी उपस्थित सर्व महिलांना जागतिक महिला दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या व सांगितले की गडचिरोली जिल्ह्यातील माओवादग्रस्त आदिवासी भागातील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील महिलांचा विकास घडवून आणण्याच्या दृष्टीने अवजारे वाटप करण्यात येत आहेत. सर्व भगिनींनी आपल्या मुलींना चांगले शिक्षण द्यावे व स्वतःमध्ये असलेली शक्ती समजून घेऊन स्त्री अत्याचारापासून मुक्तता मिळवावी. तसेच जिल्हाधिकारी गडचिरोली श्री अविश्यांत पंडा यांनी सांगितले की गडचिरोली जिल्हा प्रशासन जिल्ह्यातील शेवटच्या घटकापर्यंतच्या नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा याकरिता प्रयत्न करीत आहे. याकरिता शासनाचे विविध विभाग आपसामध्ये समन्वय राखून काम करीत आहेत. तसेच यावेळी त्यांनी नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देणाऱ्या पोलीस दलाच्या पोलीस दादालोरा खिडकी व प्रोजेक्ट उडानच्या कार्याची प्रशंसा देखील केली. सदर कार्यक्रमप्रसंगी जिल्हाधिकारी गडचिरोली अविश्यांत पंडा, पोलीस अधीक्षक गडचिरोली नीलोत्पल, अपर पोलीस अधीक्षक अभियान यतीश देशमुख, अपर पोलीस अधीक्षक प्रशासन एम रमेश, अपर पोलीस अधीक्षक अहेरी एम व्ही सत्यसाई कार्तिक, समाज कल्याण विभाग गडचिरोली व एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पचे अधिकारी तसेच गडचिरोली पोलीस दलाचे अधिकारी व अंमलदार उपस्थित होते.